गेलो होतो मी. गेलेला आहे, काय झालेलं आहे, अजिबात काय कळायला मार्ग नाही. पण ठीक आहे, तर त्या त्यांच्या पक्षांची तयारी आहे, म्हणजे सगळ्या जागा लढण्याची तयारी त्यांची सुरुवातीपासून असते. आपली काय तयारी नसते आपली. म्हणून आता या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपणाला प्रयत्न करायचा आहे. आपला युवक अध्यक्ष धम्मरत्न गायकवाड आहे, त्यांच्या त्याच्या ऑफिसच्या उद्घाटनाला गेलो होतो मी आणि त्याची तर तयारी होती की जर तो हा जर तो पुरुष सुटला तर तो त्या ठिकाणी उभा राहणार होता. पण सध्या तो लेडीज आहे, त्याचं त्यांनी सांगितले त्याची बहीण काहीतरी उभा राहणार आहे. ती एम डी झालेली डॉक्टर आहे. सुरेश निकाळजे यांनी मला चिठ्ठी पाठवलेली आहे, त्याची मिसेस मोनिका निकाळजे दोन हजार सतरामध्ये त्या उभ्या होत्या, त्यांना नऊ हजार मतं होती. काही थोड्याशा फरकाने त्या निवडून आल्या नव्हत्या. पण अशी मतं आपल्याला मिळतात, आपण काम चांगलं केलं तर मतं मिळतात. अशा पद्धतीने आपल्याला बांधणी करणं अत्यंत आवश्यक आहे. आपण इथं वीस एक सीट आपण काढल्या पाहिजेत. किती जागा टोटल आहेत पिंपरी चिंचवडच्या?